तर रायबा यांच्या लय चिडलाय.
हा
का चिडलाय म्हणतोय बरमुडा घालून का आलेला नाही सा?
आज बहुतेक बहुतेक आज जन्मल्यापासून म्हणजे रायबा जन्मल्यापासून पहिल्यांदा माझ्या अंगावर असायला लागलं रागानं.
हा
म्हणजे दुसऱ्याच नंदी कसं म्हणजे मालकाला सो माणसं ओळखते ती, आले कोण अनोळखी आलाय.
हा हो का, डान्सच करतोय.
आता गंमत बघा रायबा,
त्याला तुम्ही आवडत नाही व्यवस्थित कपडे घालून आलेला.
असा विषय आहे, बरोबर पाहिजे.
होय.
हा
ओ दाव तुटायचं नाही नव का? मला काय करणार नाही.
असं वाटतंय कपडे चांगले घालून आलो काय?
त्यासनी म्हटलं रायबा म्हणते बरमुडा का घातलेला नाही? <laughs> ह्यांच्याकडे शिंगायते आहे का?
काय झालं रे?
जरा जवळ जावा की. आई गो, वा शाबास पट्ट्या.
<laughs> आज पहिल्यांदा म्हणजे अंगावर यायला लागला माझ्या असा मारून.
ओ जवळ जाऊ नका अजिबात. ह्यांच्याच पाणी सुद्धा पेलेलं नाही आज.
काय रे,
तुमच्याकडे रागानं बघते.
दाव जर सुटलं तर मी हॅकिंग हो पत्र्याव जाणार पळून.
हो का की तिकडे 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 कोण आहे? भद्रा
तेव्हा काय पाच अरे बाळा पाठी दाखवा लागलाय, सूर्याला पाठी दाखवा लागलाय, सूर्य नमस्कार करायला लागलाय.
पाठी दाखवायला लागलाय माझा. <laughs>
झाले ग खाद्य मग तू पाणी ठेवता का नाही मला?
ह्यांचा काय विषय?
कोणाचा त्यांचा विषय काय, ह्यांचा विषय काय झाले बाळा?
ह्यांचा
होय रे, काय झालं पिल्ल्या, काय झाले? हा काय झालं? चल इकडं. लग्नात गो लग्नात लग्नात गोडी असते ती का <laughs> तसा नसतो गोड्या.
बारका असल्यासारखं वाटतंय नाही, लय बारक होत तस तस घोड्यागत.
हा
चला म्हणतोय कुठं जाऊया बोला.
जाऊया जाऊया, लवकरच जाणार आहेत शीट. आणि हो आत्ता दादा आलेले तर मोबाईल नव्हता, तर दोन दादा होते, त्यांचं गाव वगैरे काय आत्ता सांगत नाही.
हा
ते तिथे एक तास झालं वाट बघत बसलेली आणि पायऱ्यासाठी आलेली आपल्या त्या शेटच्या पायऱ्यासाठी. आणि त्यांचा बैल गुलालातला आहे.
होय, आई ग.
आईला म्हटलं दादा आपल्याला म्हणते देणार का? अहो म्हटलं काय चेष्टा करता काय गरीबाची, म्हटलं आम्ही म्हणाय पाहिजे का तुम्ही म्हणताय?
हा
अहो आमच्या पोरांची लय इच्छा आहे ह्याच्याबरोबर पळायची. हो दादा मी तुमच्या मागे लागलं पाहिजे राव, तुम्ही कशाला माझ्या मागे लागलाय? तर मीच म्हणतो द्या नंदी. तर ती म्हणते अहो नाही दादा खरंच देणार का? हो म्हटलं चेष्टा करताय काय? मग त्या नंदीचं नाव वगैरे काय आपण सांगणार नाही.
आणि प्रत्येक फॅमिली आता फॅमिलीच आपल्याला आपल्या सपोर्ट करते की तुम्ही सांगत जाऊ नका काहीही. काल कमेंट आलं नाही काय सारखं रायबा दाखवत आहे,
काय बघायचंय व्हिडिओ ह्यांचा रोज रायबा.
मग आम्ही रायबा दाखवणारच, कारण की एका एका कमेंटमुळे दाखवू शकत नाही, म्हणजे दाखवणार असं होणार नाही, कारण बाकीचे रायबा बघायचं आहे ना.
अहो एका माणसाला आवडत नसला म्हणून हजारो माणसं त्याला जीव लावतीत, त्यांच्यासाठी दाखवला.
पाणी लागा पीक
आणि आपण एक करूया आता, जी खरंच निगेटिव्ह कमेंट करते ना त्यांच्यासाठी व्हिडिओ नाहीच आपण बनवत, जी चांगली आहे ना नंदींच्या प्रेमापोटी बघतेत ना त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहेत आणि त्यांच्यासाठीच राहतेत. म्हणून एका दादांची कमेंट आलेली की तुम्ही असं व्हिडिओ करत जाऊ नका, तसं व्हिडिओ करत जाऊ नका, तुमच्या व्ह्यूजवर परिणाम होईल. तर त्या सगळ्यांना एक सांगण्याचं सांगायचं तात्पर्य की आम्ही खरंच व्ह्यूजसाठी काहीच करत नाही.
त्याच्या उड्या मारायला लागली का?
मग त्या म्हणते व्हिडिओ करत करत हा
होय, ते उड्या मारायला लागली का हसू येतं का नाही?
होय
बारक्या बाळा बाळच आहे का मोठं दिसतंय हो?
होय हो.
अजून आदत आहे. हा
म्हणजे आपण व्ह्यूजसाठी तर व्ह्यूज म्हणशीला तर आमच्या दहा आणि पंधरा हजार काय आम्हाला फायदा होत नाही, तोटा होत नाही.
हा होय.
आम्ही फक्त माणसांची मन जपतो ह्याच्यात, बाकी आम्ही काय करत नाही.
तरी वेळ काढून व्हिडिओ करतोय, आम्हाला माहिती आहे नंदी आमचा अजून पळत नाहीत, तरी पण आम्ही वेळ काढून व्हिडिओ करतोय.
आणि
फक्त एक एक आपल्या फॅमिलीनं चांगला सपोर्ट केला की सांगायचं बंद करा तुम्ही, ते आता बऱ्यापैकी आम्ही सांगायचं बंद केलं.
पिल्लू दृष्ट काढली पाहिजे. <laughs> सांगायचं बंद केलंय.
होय होय, तेच की फेर मैदान म्हणजे जेव्हा गट पास होईल तेव्हा सांगणार मैदान कुठलं झालं, नंदी कुठला गाठलाय, ते पण गट हे झाल्यानंतरच.
हम्म
कारण की भरपूर मला पण अनुभव आले ते, म्हणजे भरपूर परिणाम झालाय आणि फरक पडतोय. तोंडावर पडतंय असं सांगितलं का नाही, तोंडावर पडतंय लगेच उचलून, ते पण नुसतं पडत नाही, उचलून आपटतंय, आपटून परत उचलतंय, परत आपटतंय, असा विषय होतो.
बरोबर आहे. हम्म तोंडावर पडत. अजून एक आपण ही जी व्हिडिओ करतोय ती व्ह्यूजसाठी करतोय का? व्ह्यूज तुम्हाला किती येते, त्या इन्कम किती होते महिन्याला,
काय सांगू तुला आता मी, एवढा इन्कम होतोय, एवढा इन्कम होतोय.
की सगळं अंगलटी येते? ए बाई, ए तुला आता आली होती आत्ता रायबा हिताय आणि माझ्या तोंडावर चिकूल उडला.
ए लात लागले बाजूला
<laughs>
सांगतोय काय मी, माझ्या आली ना पोर आवाज जरा डोळं बघून त्यासनी म्हटलं मी गेलाय का अंगावर तुमच्या, तर मध्ये का आल्या आल्या
हम्म हम्म बघा की, थांबा की फॅमिलीला दाखवूया. रागात आहे आत्ता, बघूया की प्रेम आता झालं की उड्या मारून. रायबा तिकडे आता
थांब की जरा. हा
रायबा, तुम्ही कॅमेरा बंद ठेवला इकडे म्हणलं लगेच आला. मला म्हणायचं माझ्या पिल्ल्याचं माझ्यावरच प्रेम. तुम्ही जाताय का आता? तरी पण मला भ्या वाटतंय ना पिल्ल्या तुझं लई भ्या वाटतंय, लई म्हणजे लई. एक पी दे, एक पी दे नि उड्या मार. पुन्हा यांनी मला कावती ती म्हणते ती तू त्याला हे असल्यावर लाड करायला जात जाऊ नको. पण काय कर
कधीच नाही ग लाडले करायला नाही मला. फॅमिली पण सांगते वय मी सांगा
मग जाऊ दे, कॅमेऱ्याच्या मागं मी करतेच की ती कोण बघते.
लाडले करत जाऊ नका.
आता तुम्हाला खरं सांगू का, मला मगाशी ताप आला होता काय, कणकणी आली होती आणि असं आत्ता इकडे यायची ही पण नव्हतं, एनर्जी नव्हती.
हा हा हा
पण इथं आल्या बघा टवटवीतच काटा केलाय तुमचा काटा.
अरे ये
ओ आपल्या फॅमिलीनं बघितलं नाही परवा कस तुम्हाला गावानीत पाडलेलं.
होय गव्हाने तर कसा पाडला माहिती आहे मला, पायावर पाय दिला आधी एक, त्या त्या पायावर पाय दिला म्हणजे मी अडकलो का असा पाय काढा येईना. ऐक ऐक केलं बोच्यानं दिला धडूका फिरून गावाने अंतराळीच
हा ओ बस का, गाडी आली, गाडी काढा.
उड्या बघ अशा उड्या बघ लागेल.
अय गो, गाडीला टक्कर देतेस काय?
अरे बा
पाय गाडी काढा की.
नाही काढायला लागेल. अरे बा काय झाले रे, काय झाले, काय झाले? आणि खरंच बरं का, जसं आपण फेर काढायला लागलोय जसं करायला स्पीड पण लावा लागलाय आपला रायबाशी. दात लावून काय ग,
का?
म्हणजे म्हणते दात लावायला लागले की लावायचं असलं का नाही अशी मस्ती करते.
हम्म मग लावू दे की, उलट दुसरा झाला तर तुम्ही दुसऱ्यातच पळवणार होता की, कुठं तुम्ही आदतची अपेक्षा ठेवल्या.
नाही ते मग म्हणतोय मी ग.
आ गाडी
हो आहे का सगळ्यांच्याकडे कसं बघतोय बघ किती हो
फक्त ओनली पुरुष.
हो सगळ्यांच्याकडे रागानं बघतोय.
श्रीषा रायबाकडे लय जाऊ नको, तुमच्याकडे लय, माझ्याकडे बघितलं की शांत होत.
काय विषय झाला?
जा सरांचं बघितलं का पार्किंग कसं आहे, म्हणजे <laughs> आम्हाला वाटलं गाडी थटल पण काहीच नाही, एकदम व्यवस्थित.
काय? नाही नाही, त्यांना बोललं की कशाला काढता, राहून दे.
हो, माणसाच्या एवढं रागानं बघतोय देव. आता ती बाजी बोलली का बघ ती तोडवाली ती कसला बघत होता आता.
हा
काय तर लक्ष्मी निघाली साहेब, आज वेगळाच वागा लागला. मला तर आता घ्यायचं टेन्शन आहे.
मी घेते, टाप घालून द्या.
किती किताब घाल सरासनी पुढे जायला सांगितलं कसं बघा की,
ओ म्हणजे सरासनी काही ही सवय नसते तर. सर जरा रायबापासून खरं तिथे लांब उभा राहा, बघा तुमचं तुम्हाला शिंग दाखवते का.
बघा बरं.
धरा तुम्ही घ्या व्हिडिओ.
नाही
अंगावर जातोय मग आजपासून. हा हा खरंच की सर जरा लातापासून लांबाने नाही तिकडं पाय करून उडी मारतोय.
तर
पहिलं पण नाद होता का आत्ताच लागलाय?
आत्ता हे जन्मलं
हे जन्माला आल्यापासून नाद लागलाय, पहिल्यापासून नाही. पहिल्यापासून असतं तर आत्ता गुलालात असतो. <laughs>
ह्याच्यामुळे सगळं वाढलंय सगळी प्रजा.
काय रे, काय झाले? हा
पण रायबामुळे नाद लागला आणि रायबामुळे नाव पण झालं या क्षेत्रात.
श्रीषा तुझा बाळा जा की, इतर वेळ जातेस पुढे, जा की आता.
तुम्हाला आहे का ना सर? नाही. नाद
नाद आहे.
बा काय आलं रे, आता येत आहे का नाही शेडत? काही तर जोड्या मारणार आहे. बिनधास्त जातो तुम्ही त्याला हे करायला टा परत परत टाप टाकायलाच बंद केलेला, एकटाच घेऊन जातो.
आज जाणार हो. आज जाताना नाही दमवायचा,
हा
आज जाताना नाही. ओ खोपच्यात जाऊ नका, टोपच्याच करल.
आता अवघड झाले.
दात पाडून घ्यायचं नसलं तर लांब उभा राहिलं पाहिजे.
काय झाले काय झाले काम के बाळा,
भ्या कमी आणि गंमत लय वाटते ती सांगा की.
मला त्याला धरायचं आहे रे, म्हणजे धरून देणारच नाही तुम्हाला. ये बाळा, काय झालं?
म्हणा की माझ्या आधीच आहेस वी.
आधीच आहेस काय झालं काय झाले काय झाले?
हो अहो ती दगड कधी फोडणार आहे म्हणलं असा तवा घन आणून फोडतो.
दगड तरी बघ खाली. चला
घेताय
ते बा झालं, ते दृष्टी तेवढी काढ.
पण इथंच काढली पाहिजे आता, त्याला काहीच नाही इथं.
आप आमची अप्सरा घेऊन येत्या परी परी अशी पग पंख काढ बाहेर ना, अशी अशी करत जा.
पुरगी आणत्या आमची परी घेऊन येत्या. परी परी जा ना गो.
जायचं जा बाळ घेऊन.
हा हा.
पैसे द्या ना.
पैसे कशाला लागतील?
<laughs> मग कमिशन नकोय.
तू घेऊन येता जा, देतो पैसे.
आता जा.
मला माहिती आहे येताना खायला आणणार आहे.
पण ती काय आणणार आहे तिला काय माहित आहे?
मी
असू दे.
काय आणणार आहे इकडं?
दृष्ट काढाय काय आणणार आहेस?
अं, मोठं मीठ आणि झालं.
आणि महुरी.
वा मौरी.
तिला का होणार आहे? आई दिल की.
मग तीच म्हणते आई. होय आई देतील जा.
मौरी फक्त.
नको मी जाते. नाही जावा तुम्ही गाडीवरनं.
नाही मला गायांचा आवरायचं.
का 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 का
वीस वीस
चाई.
एवढं कशाला?
अगं वीस द्यायला गेलो, डबल वीस गेलं तुला द्या.
खायचं.
श्रीशा निम बिशीट टाक.
तर उन्हाळ्यात आता बैल आम्ही बांधणार इथं, म्हणजे जास्त ऊन पडल्यानंतर इथं स्वच्छता करणार आहे. इथं झाड आहे ते अशी मस्तपैकी इथं अशी लेवल करणार आणि बैल इथं असणार. इकडं पण झाड आहेत आणि इकडं पण झाड आहेत. दिवसभर इकडं बाहेर असणार आणि संध्याकाळीची आत. सावलीच्या सावली. फक्त आता स्वच्छता केली पाहिजे. हे ग इथं जरा लेवल करून उन्हाळ्यात इथं बैल बांधायचे. म्हणजे तू म्हणतेस का नाही सपार बिपार मार्या, छोटस मारायची गरजच नाही आपल्याला.
हो हो नाही होय, ह्या झाडाला एक त्या झाडाला एक. पण ती कसं त्यांची तोंड फुट धडकू शकतात ना
नाही नाही हे मारायचे, मेका मारायचे ग, मेका मारायचे इथं.
जरा माग. ओ हा ही बघा चिक्याचा खेळ.
सावलीच्या सावली,
हम्म आणि गारवाच्या गार
गारवाच्या गारवा. कस मोहर कसला आला ह्या वर्षी आंब्याला ग.
सगळ्या आंब्यासने आलाय. पण विषय काय झाला माहितीये का, काल मी छोटं छोटं आंब बघितलं, सगळं पडलं होतं.
हा या आबाळ आले की काम बिघडत.
आबाळ आलं की काम बिघडते. म्हणजे एवढं चांगलं आपल्याला आशा येऊन पण निराशा होईना म्हणजे बरं.
आपले कोकणात व्हिडिओ बघतात की देतो म्हणले की सीझन मध्ये आंब आपल्याला.
होय काय हो? हा
मागल्या वर्षी एक दादा पाठवणार होतं,
त्यांचं काय झालं तर काय माहिती काय झालं.
काय तरी नाही परत कॉन्टॅक्ट झाला नाही आपला.
ब्रह्मा
बघित आहे
इथे की ए ब्रह्मा अ इकडे इकडं राधा आले इकडं. ती ब बानू बानू
राधा आणि ब्रह्मा चिटकून बसते ते. बानू बानू सॉरी.
त्या खिडकीतनं दाखवूया. बानूने बघितलं, बानू लगेच कळतंय.
ओय मग ते आवाज देते की.
मग बानू माझी लाडाची. बानू तिथं काय करतेस? मी ग तो आईच्या पलीकडे आली असं.
ते कुठं आहे? हा खायला लागलाय गो. ती काय दिसते टाकले की पाटी ठेवले की काय
बानूला टाकलीस ना? बानू य
तिकड आहे पलीकडं. ब्रह्मा लागला
ए ब्रह्मा
आली बाजीची मुलगी.
म्हणजे विषय काय आहे? लय लाड करते,
बानू बानू ए ब्रह्मा ब्रह्मा ए ब्रह्मा काय नादा ऐकत आहे सेम.
लय भांडाय अहो.
खादोड आहे खादोड.
तुझं डोलं बघायचं डोळं.
डोळ काळ किट्ट आहे त्या बाजगत नाही डोळे.
<laughs> होय भाजी सारखं नाही. अरे रा लागल खुळा आहेस का?
जा बस जा जा उभीला.
ब्रह्माबाशी खेळाय गेले, ब्रह्माबाशी खेळाय गेली होती. इकडे इकडच्या खिडकीत आहे बाळा.
हाय गे बाद झालं बाळा बाळा.
छान ना का.
<laughs> आय गे
तर ही आहे केळी.
ए थांबा,
तर होय हो, तुम्ही बोललेला की ही केळी अशा सगळ्या बांधानं करायच्या.
काय
काय झालं?
मला लावायचे ते लावायचे वेळ मिळालो.
कधी तुम्हाला वेळ मिळाला का? आता आता हे सीझनच चालू झाला.
इथं असणार बरं का बैल आपली उन्हाळ्यात. इथनं स्पष्ट दिसतंय का? इकडं कुठं?
या की आपल्या दाखवूया भाज्या.
बर चला.
तिथलं तण काढलं होतं आणि हरात आल्या. तर इथं बानू आणि ब्रह्मा आणून बांधली तर खाऊन टाकतील है ना.
डोळा उठवतो.
पण ती काय करायचं, बानू बाहेरच येत नाही अहो.
बारकी आहे का अजून?
ही काय आहे?
कोबी आहे.
होय काय एकच आहे.
चुकून लावा आला असलं की रोप वांग्या बरोबर. ही वांग, ही काय लसूण आहे कांदा आहे?
वांग वांग लसूण.
तो लसूण,
इकडच्या साईडला कांदा, तिकडं पलीकडं तो सगळा लसूण आहे.
हे कांदा.
म्हणजे आईंनी काय केलं, लसूण मरायला लागला होता घरात भरपूर असा किलो म्हणजे अं, सात आठ किलो लसूण होता.
हा
पण त्या कुड्या खराब व्हायला लागल्या म्हणल्यावर आईंनी सगळ्या मोकळ्या केल्या आणि लावून टाकल्या रानात.
एक नंबर.
आणि इकडे एक कांदा, त्याचबरोबर
I गे
इकडे आपली तांदळाची भाजी.
आता अंधार पडला दिसणार नाही. ही काय आहे?
दिसत नाही तांदळ?
बीट बीट.
हो आठवतंय का मागच्या वेळेस आपण बीट दाखवलं आणि बीटच चोरीला गेलो होतो.
<laughs>
हो तिथंच लावलं
आणि हा मुळा तर कोण चोरून नेणार असला तर नेऊ शकताय बिंदास,
मुळा. होय आम्ही दाखवले. आणि भेंडी लावलेली आईनी आणि दीदींनी, पण ती काय आली नाही व्यवस्थित.
कारण की आमच्यातलं भरपूर वस्तू चोरीला गेल्यात तरी आम्ही कोणालाही काय बोललेलं नाही.
मी द्यायला मी दान केलं. <laughs> दान धर्म मोठा. आणि हा ही तुमची मागच्या वर्षीची वैरण डब्बल आली, काढून टाका की.
ही काय आहे ग?
आणि गाजर कडवाळ पडवाळ ही भाजी आहे.
पडवाळ. तेच की काय म्हणते ऐकायसाठी मी पडवाळ म्हटलं मुद्दाम, तर हाय तुझ्या ध्यानात.
<laughs> मुळा आहे आणि गाजर पण लावलंय. खरं गाजर काही ना झाले वर. गाजर इथं बारक थोडक्यात हीच आहे हो काही गाजर.
कसं दिसते वातावरण.
मस्त झाले नाही म्हणून तुम्हाला म्हणलं चला जरा फेरफटका मारून येऊया.
तर कुठं आहे गाजर?
ठीक आहे आलं नाही.
हम्म आलेला नाही.
आलेलं नाही. आणि आईने अजून एक भाजी केलेली, ती म्हणजे पावटा. तर पाव पावट्यानं पण दगा दिला.
पावटा पण आलेला नाही ना. लसूण चांगला आलाय खरं सगळ्यात.
कांदा लसूण चांगला आलाय का सांगा?
का
कारण ह्या सरसनी कंटिन्यू गायींचं गोमूत्र येत होत.
ह्या हो ह्या सरेसने
हा, आलं का लक्षात?
आलं आलं
लागवडीची पण गरज नाही भासलेली, एवढं कांदा आणि ही छान आले. आणि ही आपली कोथंबीर लावलेली, तर कोथंबीरला आता धन येतील, येतील का नाही?
याला लागली ती ती काय बारीक बारीक आहे.
हा हा आलेत. मग ही एकदम छान आणि देशी कोथंबीर आहे. आज म्हटलं चला थोडस काय तर वेगळं दाखवूया आपल्या फॅमिलीला. म्हणजे आपल्या रानात भाज्या केलेल्या पण बरेच दिवस झालं दाखवायला भेटल्या नाही. आणि आज सकाळपासून
आणि हा ऊस एवढा आहे कारण की ह्यात केलेली वैरण, त्यामुळं मेहनत झाली नाही रानाची.
हो
आणि ही लागण आधी केलेली, त्यामुळे हा ऊस मोठा आलाय.
हा
आणि ही आपण वैरण केल्यामुळे रान पडून राहिलेले.
हो सगळं सोडून. आणि किती वेगळं दिसतं दाखवा की फॅमिलीला. इकडचा इलाका सगळा ऊसच होता इकडं,
मोकळं बागेत दिसते. गहू केलाय, हरभरा केलाय सगळ्यांनी, आहे का.
सगळं सिजनेबल आहे.
आणि इथं आपली मोटर चालू आहे, पिचकारी बघ की आहे का.
आणि <laughs> हो एकच फोकस आहे. आणि आईने तर हे केलेलं पावटा, तर पावटा पण म्हणजे लईच असा बारका राहिला आणि त्यालाच आता हो फुलं आले ती ही इथं इथं सगळ्या कटाकटावर टाकलेलं.
ती फुलं आली ती नव्ह का,
पण काय माहित काय झालं तोपर्यंत हाय झाड.
राहू दे ये. तर ह्यात करायचे होते फाटे आपल्याला ह्या रानात जवळजवळ हजार फूट भरतंय. ही डांब आहे का, खालची पेटी आहे का, तिथनं
त्याचं एवढं झुमिंग नाही हो.
इथं रस्त्यापर्यंत हजार फूट भरतंय अंतर. मग काय करा करा फाट्या
नको तुम्ही उठसूट फाट्यावरच
नाही, फाटे नाही विषय, शेडाच्या वडीन पळते ती ग.
पळतेत. आणि विषय कसा होतोय म्हणजे आपलं मन राहत नाही हो.
होय
मनात आले की मागच्या वेळेस बघितले म्हणजे हाऊस फिटल्या. आणि हिच्यात काय वाईट छकडा रुकणार आहे
ते तर ट्रॅक्टर फिरवायचा असतो परत. आणि नकोच नुकसान लय होतं शेजाऱ्याचं पाजाऱ्याचं आपलं
विशाल गेली. आणि ही झाड कोणाचं आपलं की त्यांचं?
त्यांचं आहे
पण असं आलंय आपल्याकडे नारळ द्यायला. <laughs> कल्लय.
कल्लय. चला जाऊया.
मग खाली तिकडे कधी जायचं? आणि खोडवं राखलेलं का काढलं हो?
कोडव काय झालं, आपलं मग हे झाली ग, चाकुरी पण पडली, त्यापेक्षा काढूनच टाकलं मग.
हा
म्हणजे कडपर्यंत चाकुरी पडली ग ऊस जायला.
हा होय, आपण म्हणजे काय ऊस निघाला होता माणसा माणसांचा खालचा, तर त्यांना वाट दिली है ना.
होय आता करायचं ह्यात काहीतरी माळवं वगैरे बघा.
माळव
मग नात करते काय?
कसं सोयाबीन
नाही नाही, मागल्या वर्षी कसं केलेलं फाकड्यानं माळवं ह्यात सगळा ढबू केलेला बरं का आम्ही इथनं सगळा
डबू टोमॅटो. आणि लॉकडाऊनच्या आधी इतकं इतकं माळव होतं. आणि लॉकडाऊन टोमॅटोचं त्यावेळेस दीड लाखाचं नुकसान झालं नाही हो?
ढबू होता, टॅमॅटो होता जास्तच.
जास्तच म्हणजे बी वगैरे सगळं पाण्यात.
आणि टोमॅटो चालू झालं आणि कॅरेट कितीला जावं, एक कॅरेट पंचवीस किलोचं बावीस किलोचं दोन रुपये तीन रुपये जाग्यावर काय गेलं झेटीनं कोयताच उभ्या पिकाव.
आणि लॉकडाऊन कितीला कितीला वीस. हा
कारण की चांगली डिस्कीम आली तेव्हापासून बंद.
होय
ढबूत प पायरस्टला ढबू केला तेव्हा मिळालं पैसे भरपूर.
भरपूर. त्याच्यावर म्हणजे ह्यांची अंगठी, भाऊजीसने अंगठी केली होती तोळ्या तोळ्याची.
त्याच्यावर परत म्हणजे हे लागली व्यसन लागल्यागत लागलं माळव्याचं. केलं मा माळवं माळवं ढोपाटी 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 व्याजा सकट पैसे गेलं परत डबूच.
होय कसं काय हो, असं का होतं?
जोगारच आहे शेवटी तू.
उन्हाळ्यातच खरं माळव्याला दर है ना हो?
होय
बरं चला, आपलं भाषण लय मोठं होतंय, तर आता जाऊया घरी आणि घ्या व्हिडिओ समजून आलाय तेवढा है ना हो?
चला.
इकडे या, इकडे द्या की. आणि बघू शकता साहेब आज चक्क असं आले ती शेड मध्ये आवरायला, त्यामुळे ते रायबाला आवडलं नाही.
त्यामुळे तर आहे माझ्या अंगाला.
हो
थांब की, थांब की, थांब की, गरीबाला विसरलास पाक. का गरीबाला विसरलास? गरीबाकडे जरा लक्ष दे,
हा आणि चला.
गरीबाकडे लक्ष द्या आमच्याकडे कुणीतरी. प्लीज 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 देऊ नका लक्ष. हाय आम्ही काकीला काशी एक नंबर मध्ये जीवन जगतोय.
होय काय?
लक्ष दिले की परत म्हणतील गरीब माजोरडा आहे. हा? तर आम्ही वस्तीवरनं डायरेक्ट एका ठिकाणी आलोय आणि हा लेख वाचू शकताय तुम्ही. तर आम्हाला खूप आवडला, म्हणतं चला फॅमिली बरोबर शेअर करा. ओकेच.